दोन हजार सव्वीस हे वर्ष सध्या इंटरनेटवर खूप गाजते, पण चांगल्या कारणांसाठी नाही हे नक्की. कारण आहेत बाबा वेंगा आणि नॉस्ट्रडॅमस यांच्या काही खरं तर खूपच धक्कादायक भविष्यवाणी आणि याचमुळे या वर्षाबद्दल एक भीतीचं वातावरण तयार झालंय. तर मग चला जाणून घेऊया की नक्की काय आहे हे प्रकरण.
आणि या भविष्यवाणी म्हणजे काही छोट्या मोठ्या घटनांबद्दल नाही आहेत. नाही नाही, इथे तर थेट जागतिक युद्ध, मोठं आर्थिक संकट आणि इतकंच नाही तर चक्क एलियन्सशी म्हणजे परग्रहवासियांशी संपर्क होण्यासारख्या मोठ्या जगाला बदलून टाकणाऱ्या गोष्टींबद्दल बोललं जातंय. पण प्रश्न हा आहे की हे सगळं येतंय कुठून?
सगळ्यात आधी आणि सगळ्यात भीतीदायक भविष्यवाणी ती म्हणजे तिसऱ्या महायुद्धाची. हो, एक असं युद्ध जे जगातल्या सत्तेची सगळी समीकरणं कायमची बदलून टाकू शकतं.
बरं, फक्त युद्धाचाच धोका नाहीये, त्यासोबतच एक इशारा दिला जातोय तो एका प्रचंड मोठ्या आर्थिक संकटाचा. विचार करा, एक असं संकट जे आपल्या कष्टाच्या पैशांची किंमत जवळजवळ शून्य करून टाकेल.
आणि आता एक अशी गोष्ट जी या सगळ्यांपेक्षाही जास्त आश्चर्यकारक आहे. या भविष्यवाण्यांत सांगतायत की दोन हजार सव्वीसमध्ये मानवजातीचा परग्रहवासियांशी पहिला अधिकृत संपर्क होऊ शकतो. कल्पना करा. पण प्रश्न उरतोच की हे सगळं सांगतंय कोण? कोण करतंय या भविष्यवाणी? ही नावं नक्कीच ऐकलेली असतील. एक आहेत बाबा वेंगा आणि दुसरे म्हणजे नॉस्ट्रडॅमस.
तर बघा, एका बाजूला आहेत बाबा वेंगा, विसाव्या शतकातला एक गूढवादी, ज्यांनी स्वतः कधी काहीच लिहिलं नाही. त्यांच्या भविष्यवाणी तोंडी परंपरेतून पुढे आल्या आणि असं म्हणतात की त्या थेट पाच हजार एकोणऐंशी सालापर्यंतच्या आहेत. आणि दुसऱ्या बाजूला सोळाव्या शतकातले नॉस्ट्रडमस, ज्यांनी इतक्या क्लिष्ट, इतक्या गूढ कविता लिहून ठेवल्यात की लोक आजही त्यांचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न करतायत.
चला तर मग या भविष्यवाणींमधल्या पहिल्या आणि सगळ्यात गंभीर विषयाकडे वळूया, जागतिक संघर्ष आणि संकट. जरा खोलात जाऊन पाहूया की नक्की काय म्हटलं गेलंय. बाबा वेंगा यांच्या नावाशी जोडलेलं एक विधान तर अक्षरशः अंगावर काटा आणणार आहे. ते म्हणजे पश्चिमात्य देश राखेचा ढीग बनतील. आता हे वाक्य ऐकूनच लक्षात येते की हे किती मोठ्या भूराजकीय बदलाकडे इशारा करतंय.
मग या राखेच्या ढिगाचा अर्थ काय लावला जातो? तर तो म्हणजे एक मोठं महायुद्ध. एक असं युद्ध जे आजची संपूर्ण जागतिक व्यवस्थाच उलथवून टाकेल आणि त्यातूनच एका नवीन अनपेक्षित नेत्याचा उदय होईल असंही म्हटलं जातं.
पण हे सगळं इथेच थांबत नाही. हा जो विनाशाचा इशारा आहे तो फक्त युद्धापुरता मर्यादित नाही, तो आपल्या आर्थिक स्थितीला आणि आपल्या पृथ्वीलाही लागू होतो. याला एक नाव दिलं गेलंय, कॅश क्रश. आता याचा अर्थ काय? तर एक असं भयंकर आर्थिक वादळ जे महागाई आणि बाजारातल्या अस्थिरतेमुळे येईल आणि लोकांची आयुष्यभराची बचत एका क्षणात पुसून टाकू शकतं.
आणि या आर्थिक संकटाचा एक परिणाम काय असेल याचा अंदाज ऐकला तर धक्काच बसेल. काही विश्लेषकांच्या मते सोन्याचे भाव दहा ग्रॅमसाठी एक लाख ब्याऐंशी हजार रुपयांपर्यंत पोचू शकतात. विचार करा, हा आकडा आजच्या तुलनेत कितीतरी पटीने जास्त आहे.
बरं, आर्थिक संकट झालं, पण त्यासोबतच नैसर्गिक आपत्तींचाही इशारा आहे. भूकंप, ज्वालामुखी आणि नॉस्ट्रोडॅमस यांनी तर आकाशातून येणाऱ्या आगीच्या एका गूढ घटनेबद्दलही लिहून ठेवलंय.
आणि इथेच एक इंटरेस्टिंग गोष्ट लक्षात येते की या भविष्यवाणी इतक्या व्हायरल का होतात? बघा, दोन हजार पंचवीसमध्ये काय झालं, इथिओपियामधला एक ज्वालामुखी जो तब्बल बारा हजार वर्षांपासून शांत होता, तो अचानक सक्रिय झाला. आणि झालं, इंटरनेटवर लगेचच लोकांनी या घटनेला भविष्यवाणींशी जोडायला सुरुवात केली.
आता पृथ्वीवरच्या आपत्तींपासून पुढे जाऊया, कारण या भविष्यवाणी तंत्रज्ञान आणि ब्रह्मांडाच्या अज्ञात जगातही आपल्याला घेऊन जातात.
या क्षेत्रात दोन मोठ्या गोष्टी सांगितल्या आहेत. पहिली म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे AI इतकं शक्तिशाली होईल की ते आपल्या म्हणजे माणसांच्या नियंत्रणाबाहेर जाईल. आणि दुसरी, ज्याबद्दल आपण आधी बोललो, ती म्हणजे एलियन्सशी आपला पहिला अधिकृत संपर्क.
आणि ही एलियन्सच्या संपर्काची कल्पनासुद्धा उगाच नाही आली. थ्री I atlas नावाची एक रहस्यमय वस्तू काही काळापूर्वी पृथ्वीजवळून गेली होती आणि तेव्हा काही शास्त्रज्ञांनाही वाटलं होतं की ही कदाचित एलियन टेक्नॉलॉजी असू शकते. मग काय, या भविष्यवाणींना आणखीनच बळ मिळालं.
बरं, हे सगळे दावे ऐकून झाले. खूप नाट्यमय आहेत, धक्कादायक आहेत. पण आता वेळ आहे एका महत्वाच्या प्रश्नाची. यातलं सत्य काय आणि कल्पना काय?
तर मग ह्या सगळ्या गोष्टी ऐकून खरंच काळजी करण्याची गरज आहे का? विश्वास ठेवायचा का यावर? थांबा. कोणतीही भीती बाळगण्याआधी या दाव्यांमागची सत्यता तपासून घेणं खूप महत्वाचं आहे. तर मग एकीकडे लोक यावर विश्वास का ठेवतात आणि दुसरीकडे का नाही? याचं कारण तसं पाहिलं तर सोपं आहे. बघा, जेव्हा जगात आधीच युद्ध, आर्थिक संकट, हवामान बदल याबद्दल चिंता असते, तेव्हा अशा भविष्यवाणी आपल्या मनातल्या भीतीलाच दुजोरा देतात. त्यामुळे त्या खऱ्या वाटू लागतात. पण दुसऱ्या बाजूला जे लोक शंका घेतात त्यांचं म्हणणं आहे की या गोष्टींना कोणताही ठोस लिखित पुरावा नाही.
आणि जे शंका घेणारे आहेत त्यांचं म्हणणं काय आहे तेही पाहूया. पहिलं म्हणजे बाबा वेंगा यांनी स्वतः कधी काहीही लिहून ठेवलं नाही. दुसरं, नॉस्ट्रडॅमस यांचे श्लोक इतके प्रतिकात्मक आहेत की त्यांचा कोणताही अर्थ काढता येतो. आणि तिसरं म्हणजे जी बाकी तर खरी ठरली असं म्हटलं जातं, तो अर्थ अनेकदा घटना घडल्यानंतर लावलेला असतो. आणि हो, नासाने सुद्धा दोन हजार सव्वीससाठी कोणत्याही धोकादायक उल्केचा इशारा दिलेला नाहीये.
तर मग ह्या सगळ्या चर्चेतून आपण अंतिम निष्कर्षापर्यंत आलो आहोत. काय टेकअवे आहे या सगळ्याचा? एक विचार असा आहे की कदाचित या भविष्यवाणी आपल्याला भविष्य नाही, तर आपला वर्तमान दाखवणारा आरसा आहेत. त्या फक्त हेच दाखवतात की आज आपल्याला जगात कशाची भीती वाटते, युद्धाची, आर्थिक संकटाची आणि एका अज्ञात भविष्याची. आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या आणि महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतं. भविष्य ही अशी गोष्ट आहे ज्याचा आपण फक्त अंदाज लावत बसायचा, की ती एक अशी गोष्ट आहे जी आपण स्वतः घडवायची? भविष्यवाणी केलेल्या भविष्याची भीती बाळगत बसायचं की एकत्र येऊन एक चांगलं भविष्य घडवण्यासाठी प्रयत्न करायचे, याचा विचार नक्की करायला हवा.